एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना असून या योजनेअंतर्गत अंगणवाड्यामधील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या मानधनी कर्मचाऱ्यांच्या नियुक्ती संदर्भातील सुधारित अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. याबाबतचा शासन निर्णय दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महिला व बालविकास विभागाने निर्गमित केलेला आहे. सुधारित अटी व शर्तीनुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची गुणात्मक करून सरळ सेवेने नियुक्ती करण्याकरिता शासन निर्णयासोबतच्या परिशिष्ट अनुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची सरळ सेवेने नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. सुधारित गुणांकन शैक्षणिक अर्हता तपशील खालीलप्रमाणे आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या नियुक्तीसंदर्भातील सदर शासन निर्णयान्वये करण्यात आलेल्या सुधारणाव्यतिरिक्त उर्वरित अटी शर्ती ह्या दिनांक दोन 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 हजार तेवीस व तदनुसार तदनुषंगाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णयानुसार लागू राहतील. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांच्या सरळ सेवेने पदभरतीस शासनपत्र दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीस अन्वये दिलेले स्थगिती आदेश रद्द करण्यात आला आहे. त्यानुसार अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांची रिक्त पद भरती प्रक्रिया तात्काळ सुरू करून नियमाप्रमाणे कार्यवाही करण्याचे निर्देश महिला व बालविकास विभागाने दिलेले आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्पामधील ज्या प्रकल्पामध्ये सदर शासन निर्णयापूर्वीच्या निकषानुसार जाहिरात देऊन निवड समितीने निवडलेल्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नियुक्तीचे आदेश निर्गमित केलेले आहेत. त्याचप्रमाणे निवड समितीने अंतिम केलेली गुणवत्ता पडताळणी यादी प्रकल्प कार्यालयाने प्रसिद्ध केलेली आहे. अशी प्रकरणे वगळून उर्वरित कोणत्याही टप्प्यावर स्थगित ठेवण्यात आलेली भरती प्रक्रिया रद्द करून नव्याने जाहिरात देऊन सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. अंगणवाडी सेविकाविषयी इतर माहिती व अपडेटसाठी चॅनेलला शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.